मम्मी.
बोल ना.
आज काय भाजी करते?
आज भाजी बनवणार आहे वाटाणे बटाट्याची. हे बघ इकडं वाटाणे आणि बटाटे उकडायला ठेवले तर
हा.
आता तोपर्यंत कांदा ते गरम मसाला भाजून घेणार आहे. कांदे चिरते त्यासाठी. पाऊस पडला, कांदे सर्व ओलेगच झाले आणि जास्त आणून ठेवा तर सडत येत बी. लसूण घेतलाय थोडा, खोबऱ्याची वाटी घेतली थोडी. कांदा भाजून मसाला भाजून बनवणार आहे. चण्याची डाळ घेते ना भाजायला थोडी. तर हिरव्या मिरच्या घेते. दोन चार हिरव्या मिरच्या. गॅस चालू करते, मसाला भाजून घेते. एक टमाटर टाकते, ग्रेव्ही रस्सा चांगला होईल. भजे तळले होते, त्या तेल साईडला काढून ठेवले डब्यात. कांदा भाजून घेते पहिला.
तुला काय मग?
तुमचा गैरसमज होता कपाटात फुलंय म्हणून, ते तुमच्या दुकानातच असेल तिकडे कुठं.
टमाटा कापून घेते मम्मी आता.
तुला म्हणलं मी तशीच आहे. हे बघ, नवीन आधार कार्ड आहे. जुना माझ्याकडे होतो, नवीन तुझ्याकडे होतो आणि चांगली कॉपी वरून कडक बनलेलं आहे.
मला नाही माहित. मग आता कपाटात ठेवलेलं असेल, कपाटात नसतो होय भेटलं मग. तू ते एकी का आणि मला महागारी येऊन म्हणजे तुझ्याजवळ दिलंय आधार कार्ड. कांदा भाजलाय, खोबरं टाकून घेते. चण्याची डाळ टाकते आता. दोन चार काजू आहेत ते पण टाकून घेते. आता एक टमाटर आहे ते पण टाकते आणि लसूण पण टाकते. आज लसूण कच्चाच वाटीत असतो पण आज टाकलाय मसाल्यात.
थोडे शेंगदाणे टाकते, थोडं आपलं मीठ टाकते, भाजी टाकणार आहे नंतर. आता थोडं टाकते मसाल्यात. कोथिंबीर साफ करून घेते. साफ करून ठेवली फ्रीज मध्ये, पण आता ती खराब व्हायला लागली होती. कोथिंबीर लय महाग झाली, 100 रुपये जुडी झाली कोथिंबीरीची. कोथिंबीर महाग. वाटणाला घेते उशी, फोडणीला घेते. घेते आता. आता हे बघा, वाटाणे बटाटे उकडले तर काढून घेते. मला भात टाकायचा आहे. लय पुळती माती. मसाला वाटून आणलाय आता, असा बारीक वाटून घेतलाय मसाला. तेल टाकून घेते. आणि लसणाची फोडणी देणार आहे. एक दालचिनीचा तुकडा टाकते. कोथिंबीर टाकून घेते. हळद टाकते थोडी, लाल मिरची पावडर टाकते आणि गरम मसाला टाकते. आणि वाटलेलं वाटण टाकून घेते आता. तर मसाला चांगला परतून घ्यायचा आणि मग हे उकडलेले वाटाणे आणि बटाटे टाकून द्यायचे त्यात. हे दोन फोडी पण मी याच्यात बटाट्याच्या अशा चुरगाळून टाकणार आहे. चवीनुसार थोडं मीठ टाकून घेते.
हे बघा, मस्त तेल सुटूस तर मसाला परतलाय. असा चांगला परतून घ्यायचा मसाला. आता हे वाटाणे आणि बटाटे त्यात टाकते, उकडलेले उकडून घेतलं होतं मी पहिलं. वाटाण्याची आणि बटाट्याची भाजी. मसाला ना रस्सा एवढा
हा.
बघा कशी मस्त भाजी झाली आज, चरचरीत झाली मस्त. इकडे भात पण शिजलाय.
आता आम्ही जेवायला घेऊ.
हा, भाकरी करून घेतल्या आता बाजरीच्या.
चपात्या पण आहेत.
हा, चपात्या भाकरी सगळंच लागत आहे. चपात्या, भाकरी, भात, भाजी.
आली चिठ्ठी तुम्हाला.
सप्टेंबर ते 19 सप्टेंबर दरम्यान टोल माफी. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाची अधिसूचना राज्य
उद्या समजायला मुंडी आणि बाजरीची
अहो,
सरकारकडून रद्द,
भाकरी खायला.
उद्याच्याला हरताळीचा उपवास आहे.
महामार्गाचं काम अनिश्चित काळासाठी स्थगित.
उद्या तो झाला.
गणपती. हा, आणि हे तुम्ही दोघी घ्या.
नागपुरात 100 हेक्टरमध्ये उभारणार भव्य फिल्म सिटी. मुंबई पुण्यासह नागपुरातही भव्य फिल्म सिटी उभारण्याच्या मंत्री सुधीर मुनगंटीवार यांची सूचना. विदर्भातील कलाकारांना मिळणार प्रोत्साहन. राज्य सरकारी आणि निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर संघटनांचा संप मागे. मुख्यमंत्री शिंदेंच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीनंतर संप मागे.
पपई खायची पहिली, भाकर पपई खायची पहिली.
राज्य कर्मचाऱ्यांना कोणत्याही एका पेन्शन योजनेचा पर्याय निवडता येणार.
खायची का पपई? आता सकाळी अनुषा कुठेच खातात पपई, खाल्लेली चांगली असती म्हणून.
घे मग समज चार
मराठवाड्यामध्ये दिवसाला 2 शेतकऱ्यांची
टाकी ते
चार भाकर टाक.
आत्महत्या. सरकारी आकडेवारीसमोर मराठवाड्यामध्ये वर्षभरात 430 शेतकऱ्यांच्या
एक एक फोड देते सगळ्यांना.
मला आता जेवायचं.
आत्महत्या. बीड, धाराशिव आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आत्महत्या.
तुला जेवायचं तर जेव. ती पण शेवटलाच खाणार आहे.
गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या 2 बसला अपघात.
चांगली आहे, गोड आहे.
कशेडी घाट परिसरात बसची कंटेनरला धडक, प्रवासी सुखरूप.
ही अशी कमन पडल्यावर होती काय माहिती.
दुचाकीस्वाराला वाचवण्यात कंटेनर चालकानं अचानक ब्रेक मारल्यानं अपघात.
आमच्या घरच्या पपईची पपई आहे बरं का ही, बाहेरच्या पावडरच्या पिकिलेल्या नाही ना.
पाऊस पाणी संदर्भात टॉप 10 बातम्यांचा आढावा घेऊया.
आता दुकानात दोन पप्पा आहेत, ते आणून लावायची ती झाडं.
नासाडी झालेलं कापसाचं झाड भेट देत कृषी मंत्र्यांचंच मत.
आणि बी नाही काय नाही त्यात, पण लय गोड लागती.
तत्काळ मदत मिळावी म्हणून परभणीच्या पेडगाव सर्कलमधील शेतकऱ्यांचं धनंजय मुंडेंकडे साकडं.
घ्या खा,
जेवणा संग पपई लई चांगला
कृषी मंत्र्यांनी पाहणी दौऱ्यामध्ये जमिनीला पायही लावला नाही. कृषी मंत्री मदतीसाठी आलेल्या
लय गोड आहे,
लय गोड आहे.
शेतकऱ्यांच्या अंगावर धावून गेले. संजय राऊतांचा धनंजय मुंडेंवर निशाणा.
साखरेवाणीच आहे.
राज्यामध्ये यंदा सर्वदूर पडलाय पाऊस.
खाना एक पण पाहिजे.
1 जून ते 4 सप्टेंबर काळामध्ये सरासरीपेक्षा 29% अधिक पाऊस.
खा मग, ही अर्धी खा तुम्ही दोघी.
नगर सांगलीमध्ये जास्त तर हिंगोलीमध्ये सर्वात कमी पावसाची नोंद. विदर्भात वादळी पावसाची शक्यता. सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता.
काल एखाद्या बसल्या बसल्या कापून खातात, एखादी घेऊन खातच नाही तुम्ही.
राज्यामधल्या 138 मोठ्या धरणांमधील सरासरी पाणी साठा 90%,
काल कुठं काल पोटच दुखलं होतं त्या.
टेबलवर ठेवून द्या काढून बघून एक.
260 मध्यम प्रकल्प 71% भरलं. 2599 लघु प्रकल्पांमध्ये 47% पाणीसाठा. नागपूरसह पूर्व विदर्भामध्ये पावसाचा जोर ओसरणार. शुक्रवारनंतर नागपूरसह पूर्व विदर्भामध्ये पावसाचा कोणताही अलर्ट नाही. नागपूर जिल्ह्यामध्ये यंदा सरासरीपेक्षा 10% जास्त पाऊस.
मागच्या इथे गेलं ते घेऊन गेला, बाहेर घेऊन गेला.
पालकमंत्री गिरीश महाजनांकडून नांदेडमधील नुकसानग्रस्त भागांची पाहणी. मुसळधार पावसामुळे अनेकांच्या घरामध्ये शिरलं होतं पाणी. कोयना धरणामध्ये पाण्याची आवक वाढली. धरणाचे 6 दरवाजे उघडले. कोयना नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग वाढतोय. धरणात नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. परभणीमधल्या शेतकऱ्यांनी अतिवृष्टीच्या नुकसानीची तक्रार ऑफलाईनही नोंदवा,
तिकडे टावेल.
रिमोट पाहिजे होता तुला. काय
जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांचा निर्देश.
बोललंय पण
मुंबई उपनगरातल्या टॉप 9 बातम्यांचा आढावा घेऊया. पश्चिम रेल्वे 10 ते 12 मिनिटं उशिरानं. बोरिवलीहून चर्चगेटकडे जाणाऱ्या लोकल 10 ते 12 मिनिटं उशिरानं. कांदिवली मालाड स्थानकावर प्रवाशांची गर्दी.
खातान का एवढी दोघी? बाजारात घ्यायला गेला का पावडरने पिकेलेल्या राहतात. आपल्या घरच्या पपया चांगल्या तर खायच्या, खात नाहीत कोणी.
तर शिल्पकार जयदीप आपटेला आता मालवण पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्याला आता कोर्टामध्ये हजर केलं जात आहे.
नवीन तुमच्या झाडा लावणार, तुमच्या झाडाला 5-6 महिने परत येतो.
ही दृश्य जी आहेत आपण या ठिकाणी पाहताय. काल त्याला कल्याण पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याच्यानंतर मालवण पोलिसांच्या स्वाधीन केलेलं होतं आणि आपटेला आजच कोर्टामध्ये हजर केलं जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
किरेक लावली सगळं पाहिजे ना.
मालवण पोलीस ठाण्यामध्ये त्याला आता आणण्यात आलेला आहे.
बघितली
काल रात्रीच कल्याण पोलिसांनी मालवण पोलिसांकडे जयदीप आपटेचा ताबा दिलेला होता. राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हा शिल्पकार जयदीप आपटेनं बनवलेला होता आणि पुतळा कोसळल्यानंतर तो फरार झालेला होता. त्याच्या शोधासाठी 7 पथकं ही तयार करण्यात आलेली होती आणि राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये ही पथकं जी आहेत ती पाठवण्यात आलेली होती आणि जयदीप आपटेचं निवासस्थान
पाठीमागच्या गेटने या ठिकाणी आणलेलं
कांदा खायचा का तुम्हाला?
ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी सुद्धा पोलिसांचा
पाहायला मिळत आहे. मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी पूर्ण लावलेला पाहायला मिळतो आहे आणि तोंडावरती काळा बुरखा घालून या ठिकाणी जयदीप आपटेला या ठिकाणी आणलेलं पाहायला मिळतंय.
कांदा देऊ? जेवणासोबत मला कांदा खायला आवडतो.
याच गाडीतून जयदीप आपटेला मुंबईवरून या ठिकाणी आणलेला आहे.
घ्या ना एक फळ.
अत्यंत कमालीची गुप्तता या ठिकाणी थोडं आलेली पाहायला मिळते.
ईशा का तुला देऊ का? नाही तुला का?
तुम्ही बघू शकता की या मागच्या गेटला मोठ्या संख्येने या ठिकाणी पोलीस देखील तैनात आहेत.
हवेने चालला कचरा उडत.
एक पोलिसांची टीम देखील या ठिकाणी जयदीप आपटे यांच्या सोबत आतमध्ये गेलेली पाहायला मिळते. बघू शकता पुन्हा एकदा हा ताफा पूर्ण कडेकोट पोलीस बंदोबस्तामध्ये या ठिकाणी जयदीप आपटेला या ठिकाणी मालवण पोलीस स्थानकात आणलेलं पाहायला मिळत आहे.
ज्या जिने पुतळा बने ना गरीब म्हणून तार पकडायला लागला.
या ठिकाणी ही एलसीबीची टीम आहे. तुम्ही बघू शकता की एलसीबीचे PI जे आहेत ते
भाजी रे मस्त झाली आज.
त्याला पकडून काय फायदा पण?
कदाचित या गाडीमध्ये बसलेले पाहायला नाही.
त्याला कंटाळा घेतला ना, तो सांगेल समजा किती पैसे खाल्ले, किती काय घेतले, म्हणून त्याला जेलमध्ये पाठवलं.
ही एलसीबीची गाडी आहे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची सिंधुदुर्ग पोलिसांची गाडी आहे. याच गाडीतून जयदीप आपटे याला या ठिकाणी हजर करण्यात आलेलं पाहायला मिळत आहे.
या गरमागरम बाजरीच्या भाकरी आणि बटाट्याची वाटाण्याची भाजी खायला.
आता चौकशी या ठिकाणी केली जाईल, नेमकं काय घडलंय, कशा पद्धतीनं हा सारा प्रकार होता आणि ज्या पद्धतीनं पुतळा कोसळला त्यानंतर जयदीप आपटे कुठे कुठे गेला
मिक्स भाजी ना ग. पोरी हसायलात माझ्या बोलण्यावर.
तिथं बटर काय पनीर बटर आहे बटाटा.
होता, तो फरार कुठे कुठे होता, तो कोणाच्या लोकांच्या संपर्कात होता का, या सर्वांची सगळी माहिती या ठिकाणी मालवण पोलीस आहेत ते घेताना पाहायला मिळतात.
पनीर काय मटर, आपली मराठी भाषा बोलायची वाटाणे.
त्या पद्धतीनं स्थानिक.
अजितदादांनी माझं नाव घेतलं असलं तरी मी काँग्रेस सोबतच राहणार, आमदार हिरामण खोसकर यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. महत्वाची बातमी आपण पाहत आहे.
सोबत आहे मी, 100% काँग्रेस सोबत आहे मी, 100% काँग्रेस सोबत आहे. काँग्रेस मला उमेदवारी देणार आहे. आजही सुद्धा कार्यक्रमाला मी आलेलो आहे, त्याच्यात कुठली शंका नाही आहे. परंतु अजितदादा जरी नाव घेत असेल तर ते काही हे नाही आहे. परंतु मी पहिल्यापासून काँग्रेससोबत आहे. 500 वर्षे प्रामाणिकपणाने काम केलंय, आजही काम करतोय, प्रत्येक कार्यक्रमाला राहतोय, काँग्रेसमध्येच राहणार. 100% काँग्रेसने उमेदवारी दिली नाही तर काँग्रेस संघच राहील.
कांद्याचे साबण पण
प्रस्तुत करता Cotton King, India leading men's wear brand in 100% cotton. Co powered by Badhekar group. पुणेकरांसाठी विश्वासाने साकारलेलं सुंदर आणि परिपूर्ण घर, बडेकर ग्रुप, नाते विश्वासाचे. प्रस्तुत करता सारस्वत बँक, विश्वासाच्या नात्याची अविरत परंपरा.
आपले ते पापड बिपड खातो नाही तर खराब व्हायचे.
उपासाचे पापड तुम्ही उपासाचे कसे खाता?
उपासाचे नाही ते दुसरे वाले.
आपल्या गावाकडे पापड लागतात ना खायला, ते पापड जर तुम्हाला खरोखर भारी तसे पापड भेटते ते पुन्हा पापड आपण जर दोन तीन लय फायदा होतो.
सोन्यासारख्या मूर्तया ताटामंडपेला दागिना नाही हा हा मानवी सर्वस्व मिळत.
टीव्हीचा आवाज कमी करा ना व. तुमचे जेवण बसला की टीव्ही चालूच असत.
लय मोठी टीव्ही.
जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स,
जाऊ द्या.
शृंगाराची
बंदच करा.
परिभाषा.
कर बंद टीव्ही.
पण
नवा देश, नवे लोक, कसं जमणार आमचं तिथे?
आवाज बापू.
तुम्ही दोघं इथे आलात तर हे घर सुद्धा आपल्या घरासारखं वाटेल.
13 मिनिट झालेत का?
म्हटलं होतं ना, हे घरही आपल्या घरासारखंच वाटेल.
हेम अगरबत्ती, सुगंध वाढवून.
पप्पा असे लांब गेले, पप्पा दिसतच नाही.
कुठं या
ते हळू हळू.
ते भिंतीला चिटकायसाठी माग माग सरकली.
मी काय म्हणते मम्मी, 14 मिनिटं झाली.
कसं काय करायचं?